कोणाला तरी शंभर द्यावाच लागते थोडं.
नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? Good morning.
Good morning या
Good morning.
Good morning वहिनी.
चहा प्या या समधी.
Good morning.
ये चहा प्यायला सगळी. बापू आल्यात सकाळ सकाळ.
हा सोनू आलाय आता, म्हणलं याला गाठ तरी घ्यावा आपण.
अ, काल कुठं गेलता तुम्ही?
आलते ते पण मी झोपलो होतो.
नाही, तुम्ही घरी नव्हता पण काल.
नव्हतो, राजुरीला गेलो होतो का तिकडं पाहुण्यांकडं, ते आलो मग.
हम्म हम्म हम्म. बर.
आता बसलोय, निघालोय रानात निवांत. होय
हम्म हम्म. काय करता रानात पावसाचं आता?
काय नाही, पण जाऊन तर आलं पाहिजे गाठ घेऊन.
बर.
हाय का काय कसं आहे?
<laughs>
अरे लय आलंय काम, पण शांत आता वापसा येस्तवर शांत राहायचं.
हम्म.
टाकायची कोथमीर भाजी ओली ओली, आपलं हात चालू राहील की बोट बी वळली पाहिजे ती की.
मग काय?
नाही तर बसून म्हणल्यावर कसं हो, जेवाय टायमाला तरी वाकली पाहिजेत की अश्विनी बोट.
मग काय, काला चुरायला तरी आली पाहिजे.
होय आणू काला हो, काला चोरता आला पाहिजे. काय नाही पदशीर आपलं बोलायचं विनोदानी.
हं. काय नाही,
या नमस्कार समद्यांना. झाल्या दिपाळ्या हे समज पदशीर. हा हा आलाय सोनू तवा म्हणलं बसाव दहा मिनिटं तवर
झाली दिवाळी. हो, चल.
शुभ्रा काय करते पिल्या?
चहा होतो या.
चहा मांडलाय की
हा
ऐ,
मस्तपैकी म्हशीचा म्हशीच्या दुधाचा चहा आमच्या बापूंना स्पेशल बनवायचा आहे.
नमस्कार समद्यांना. हा चिवळे आहे की
चिऊच शुभ्राचं काय दोन दे
तिचं लय केस कापलं आणि तिला दात बी नाही तेव्हा.
ती सारखी.
तिला दात बसवायचे तर आता ह्याच वा वाघाच. हा नाही तर आमच्यात बारक पिल्लू कुत्रीच एक तिचं बसवायचं. हा त्या कुत्रीला आणि त्या हम्म.
चिऊ
मला सगळेच म्हणा शुभ्रा.
शुभ्रा काय म्हणती? गुड मॉर्निंग म्हण. इकडे बघ. नाहीच वय. Good morning. कसे आहात सगळे? पारुशीच आहे म्हणा मी अजून. रातचीच रडत होती, अनवयनी कुठं चिवयनी कुठं, चिवयनी झोपली का अनवयनी झोपली का, रातच चौकशा तिच्या चाललेल्या. असू द्यात तर. आणि इकडे ही बसल्या आहेत. काय म्हणता?
काय होतं की तुझं चहा पाणी तापतंय.
चहा प्यालाय की दोन वेळा, काय खोटं बोलताय? कशा जांभळ्या द्यायचं चाललंय. आणि अनुष्का आमची इकडे कामाला लागली, तिचं आपलं झाड झाडून झुडून सगळं चाललंय. काय म्हणती?
काय नाही.
चहा बिस्किट खाऊन झाले तिचं, है की नाही शुभ्रा?
तिकडे नाही गेली होय परत वांगे
काढते का
तिला लय मजा वाटतीय.
ती दिवशीच आली ती
झाडून काढत होती.
वांगेला नाही जात मग.
बाय.
हम्म.
का?
हम्म. सहा महिन्यात ना एकदा जाते, आठ दिवस राहते, मग माघारी येते.
पायाही करायचा.
चला तर मावशी आल्या तर इथं पारवडीच्या, आणि लय दिवसातून मावशी घरी आल्या तर इथं.
हा.
आत्या जवळपास मला वाटतं चार पाच महिन्यातून आले का हो?
सहा सात महिने झाले.
नाही, तर जत्रेला
हा मग तेच की सात महिने होऊन गेला आत्या आलेल्या.
सात महिने होऊन गेलं. आलेच नाही तर पा.
आता काय झालंय म्हाताऱ्याच्या नंतर आत्याचं येणं कमी झालंय.
हो.
आत्याला तर म्हणलंय तुमचंच घर आहे, तुम्ही कवा पण या. पण आत्या काय करतात, जशी सवड भेटेल तसं येतात आपल्या, आणि आलं म्हणजे भारी वाटतं आहे का नाही आत्या?
हम्म हम्म.
मग काय, यायचं जायचं बाबा आपलं.
हा आत्या हे दिसलं की हम्म.
आपला प्रेम असाच कडेला गेला, बाद झाला.
झालं, झालं, नाही काय.
चला आल्या तर इथं चाललाय त्यांचं चहा प्यायचं. इकडे ह्या दोघींचं काय चाललंय, ह्यांचा तालच निराळा आहे बरं का पण, हो का त्या दोघींचं <laughs> काय चाललंय? काय करते शुभ्रा? कोणाच्या घरी आली तू?
मी काय म्हणते होते, आपण सहा जणींनी पण जायचं संगत.
कोणाच्या घरी आली?
आई होते तेव्हा जात होतो
कोणाच्या?
इकडं आहे तुमच्या घरी.
ना, तसं सहा जणींनी
आमच्या घरी म्हणजे कोणाच्या?
मग काय इथं मा- ती
आमच्या घरी.
हा
दुसरी आहे ती की अजून
हा
नाही म्हणजे जाऊ आपण,
तुमच्या घरी ग.
तुमच्या घरी ग.
बरं वाटत.
तुमच्या म्हणजे कोणाच्या?
या वाटतं सगळ्यांना बी.
चिवैनीच्या, संदीप भाऊच्या, अश्विनी ताईच्या, कोणाच्या घरी आली?
काय
म्हणजे आम्हाला आनंद होतो सगळ्या आत्याला.
घरी आली तुमच्या घरी.
मग काय
तुमच्या घरी आली ग भया.
कुणाच्या घरी आली तू? माझ्या माय तुझ्या घरी आली.
चिवैनीच्या, चिवय तुझ्या घरी आली ग ती.
मोठा झाला असेल होईल पांढरा प्लेट. मग समसमच मिटले बाबा.
चला तर माझ्या भाकरी चालल्यात इथं.
नाही.
तुम्ही म्हणता भाकरीच केल्यात इथं, भाकरीच केल्यात इथं. शिपी आमटी बनवायची आम्हाला, त्याच्यासाठी भाकरी केल्या तर.
पाकिट कुठे हाय ठुलंय तिथं पाकिट, त्याची फोडणी द्यायची.
हम्म हो. आणि वहिनींना कसा ड्रेस दिसतोय सांगा कमेंट करून.
वन पीस
मस्त दिसतोय वहिनी खरं तर,
छान दिसते.
आता आमच्या तिथं किती राहायला आली, पार सगळं
उंच उंच माणूस असल्यावर छान दिसत.
भारी वाटतोय.
झाला.
कर
पण येतोय तुमचा येतोय.
आधी एक नंबर,
करायचं का तुम्हाला पण करायचं?
हा
हा करूया तुम्हाला पण.
आधी एक नंबर.
आता मांडोळी राहायला बंगला आणि बांधलाय.
हम्म.
साडी माझ्याकडे एक रेड कलरची, त्याचा आपण बनवूया.
चालतंय.
हम्म, अशीच आहे शूट बीट असाच होईल.
हम्म.
आणि आता लय महागाई झाली.
हा मित्रांनो, दुसऱ्या आत्या आल्या आमच्या. एक आत्या गेल्या, दुसऱ्या आत्या आल्या. तर ह्या पण पारवडीच्याच आत्या आहेत आणि आत्या आल्या, भारी वाटलं. तर तिसऱ्या आत्या म्हणजे आमच्या पहिली एक नंबरची आत्या लय आजारी आहे, आजारी आहे बनसोड्याच्या हॉस्टेलला.
हा. हम्म.
हम्म.
तर गडबड झाली, तिकडे जायचं भेटायला.
असं आता आता एवढ्यात कळाल काय आजारीले?
ठीक आहे, आम्ही पण येतो संध्याकाळी भेटायला.
नाही म्हणजे ते आजारीच आहेत, वर्ष
आजारी म्हणजे
असं होय होय काय हा.
झालं म्हणजे दुखतंय सारखं.
दुखतंय, दवाखान्यात न्यायचं वाटतं.
हो हो.
मग सुंदर आत्या म्हणले की गाठ घेऊन यायचंय लवकर.
हा हा. हा, गाठ घेऊन ये. हा हा.
बरं ठीक आहे म्हणलं, चालतंय, या गाठ घेऊन.
हम्म.
तोपर्यंत मग येईन आम्ही पण येईन संध्याकाळी म्हणलं, वेळ मिळेनच की. चल आत्याला म्हणलं काढावं आत्यांबरोबर व्हिडिओ छानसा.
मग काय सगळीच गावली घरी.
हां घरी गावते सगळे आहे ना.
कधी आलता तिकडं?
<laughs> तिकडून
तिकडून आठ दिवस झाले तिकडं आली, पण हे आता आली मगाशी.
बर बर चाल.
एक दीड तास झालं. व्हिडिओ निघायचा आहे ना.
हो व्हिडिओ काढते
हम्म.
काढ बर का.
की, काढते काढते.
टोपी खाली दे, टोपी खाली दे.
असं होय. मग ती नीट म्हणजे कोच राहा कशी तरी जाय अंगात असतं तसं.
हा, सरळ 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 मग घाल सरळ आलं काय ते.
हं.
जायचंय मामा.
आता व्यवस्थित दिसेल.
थोड्या वेळाने
व्हिडिओ काढायला गोड दिसतं ना हा.
गोड दिसत.
ते उगाच काहीतरी दिसत होत.
मावशी आल्या तिथं. आहेत मामाच्या आहेत,
मामाच्या फिरती स्वभाव.
काका आहेत. असू देत की मी तर कधी फिरायचं.
हा.
नाही ओ बाय.
झालं का नाही?
हा, काढला काढला.
राहून दे, काय पाया पडायचं असतं. हं. बादशाला लय हवस आहे आमच्या की वावळ.
घालायची म्हणलं की दहा हजार वाढत होते. बोला बाबा, माझ्या या बोटात असू दे.
मग काय बारकाय का इकडलं बोट?
मग काय बारकं बोट
ये नाही नाही
त्याची बोटच होय, त्याची बोटच माझ्याकडे टप्याचे टप्या, माझी बोटच कसली.
मोठी बोट आहे तर किती बघितले आम्ही.
तसं नाही, कुठलं जरी हात असले तरी एक बारीक हे पण हे हात मोठा असतो.
की दहा हजार वाढत होतं लगे. एक ग्रॅम म्हणजे ती काय ती ह्याच्यावर असतं, ते ग्रॅमवर असतं.
ग्रॅम ग्रॅम
मग आपल्याला हे काय हातात कर परत मग.
हा.
ही माझं ह्या बोटात ढिल्ली होती अंगठी हिकडल्या, आणि हिकडल्या बोटात टाईट होती.
हा, ही काढले बघ, टाईट होती.
मग ह्या मधल्या बोटात मी घालत असते.
हा.
कशा नको ना ती, तुझं दहा हजार पण नको बाबा, तुझी ती अंगठी पण नको.
पप्पूला फोन लावून येतोय का
चला
लावते हा.
तुम्ही झोपणार आहे.
का हो?
मग काय घेऊन जायची झोपायचं.
झाली हा भाऊ भाऊ.
आता तुम्ही म्हणताल तिला काय दिलं का नाही, तिला स्पेशल तिच्या पसंतीने.
हा
जाताना साडी.
आज नाही, आज नाही, दोन तीन दिवसांनी घ्यायची स्पेशल. खरं जे खरं ती खरं तीच आपलं टेकतं होय, टिकतं होय.
हम्म धरा ही.
तिला दोन तीन दिवसांनी एक चांगली छानपैकी तिला नाही
पाया पडते की
मोर कुठं
राहू दे, अगे
पडू द्या की तुम्ही मोठे या.
अगं
अगे राहू दे, असं
नंदाव्याच्या पाया पडत.
तू नको पडत जा.
दे, तू नको पडत.
मी नको पडू जाऊ.
अय सोना चल.
नंदाच्या पडत जा सगळ्यांना.
चला
बाबाच्या
भाव
धरा तुमच्या पाया पडते.
नको का?
भाऊबीज करून घेते.
कशाला ती
मग साड्या झाल्या ते
हा. घ्यावा अशा असत्यात साड्या.
जाताना खरंच जावं लागतंय काय?
हा.
चला की.
ही आधी ओवळायचं मग ते हातात द्यायचं काय?
बहीण भावाला ववाळी, आली वर्षाची
हम्म.
आपलं
दिवाळी, बहीण भावाला ववाळी म्हण.
आता आमचं तर कसं बी असतं अगं अश्विना, मला तर काय नाही बघ समजत. आधी द्यायचं कधी.
आले आले दिवाळी आणि बहीण भावाला ओवाळी.
आली वर्षाची दिवाळी आणि बहीण भावाला ववाळी.
ही अंगठी राहिली ओवळायची.
अंगठी कपाळाला लावायची, मला बी नाही कळलं पण नुसतं लावून ठेवली मी.
असं द्या, इथंच केली भाऊबीज. जायचंय गोजूबावीला,
आपलं साधं साधं.
हम्म.
ववाळी.
ताट केलेलं होतं म्हणलं.
आणि आता मोठ्या फाईव्ह स्टार दुकानात जायचंय.
ती अंगठी दे की, अस्मिताची अंगठी दे.
नाही.
माझी या पित्ताची अंगठी दे.
बाकी तुझी कसली बघून दे तुझी असू दे.
हा.
चला झाली भाऊबीज.
हो.
मामाचा फोटो काढ सगळ्यांचा काढ.
व्हिडिओ.
माझी ते डायमंडच्या असं खडा असल्यामुळे हे.
शेजवार काढ सगळ्या.